अहिल्यानगर तालुक्यात अवैध खानपट्टा व स्टोन क्रशर प्रकरणात मोठा घोटाळा. पंधरा दिवसात कारवाई न झाल्यास बेमुदत उपोषणाचा इशारा. अहिल्यानगर प्रतिनिधी. तालुक्यातील खानपट्टाधारकांनी व स्टोन क्रशर मालकांनी महसूल अधिनियमाची पायमल्ली करून शासनाच्या कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडवल्याचा धक्कादायक आरोप समितीच्या वतीने करण्यात आला आहे. या गंभीर गैरव्यवहाराची तत्काळ चौकशी करून जबाबदारांवर दंडात्मक कारवाई करण्याची मागणी समितीने केली असून पंधरा दिवसात कारवाई न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. शासनाच्या विविध परिपत्रकांचे उल्लंघन समितीने दिलेल्या निवेदनात नमूद केल्याप्रमाणे खालील शासन निर्णय व परिपत्रकांची उघडपणे पायमल्ली करण्यात आली. महसूल व वन विभाग मंत्रालय मुंबईचे पत्र क्रमांक गौण खनिज दहा शून्य पाच पंचवीस प्रभाग क्रमांक एकशे सहासष्ट ख दोन दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार एकोणावीस. शासन पत्र क्रमांक एम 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 आर तेहतीस चौऱ्याऐंशी बावीस अठ्याहत्तर शून्य शून्य दिनांक सात नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी. परिपत्रक दिनांक दहा ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याण्णव. या परिपत्रकानुसार स्टोन क्रश व खानपट्टा धारकांना खनिजांची दरमहा व चौकशी मासिक हिशोब माहिती विहित नमूद जिल्हाधिकारी कार्यालयात सादर करणे बंधनकारक आहे. मात्र मोठ्या प्रमाणात ही प्रक्रिया टाळून शासनाची दिशाभूल करण्यात आल्याचा आरोप आहे. कापूरवाडी येथील गट क्रमांक दोनशे ऐंशी एक आणि दोनशे ऐंशी चार मधील मोठा घोटाळा समितीकडून मांडण्यात आला. गट क्रमांक दोनशे ऐंशी एक येथे मजुरांच्या आदेशात उत्खननास परवानगी असल्याचे दाखविले, परंतु प्रत्यक्षात कोणतेही उत्खनन झाले नाही. मात्र गट क्रमांक दोनशे ऐंशी चार मध्ये मोठ्या प्रमाणावर अवैध उत्खनन करून कोट्यवधी रुपयांची रॉयल्टी बुडविण्यात आली. उच्चस्तरीय चौकशी मागणी समितीने मागणी केली आहे की महसूल अधिनियमातील कलम अठ्ठेचाळीस सात आणि अठ्ठेचाळीस आठ नुसार दंडात्मक कारवाई तत्काळ करण्यात यावी. पंधरा दिवसात कारवाई न झाल्यास बेमुदत उपोषण. समितीने स्पष्ट इशारा दिला आहे की पंधरा दिवसाच्या आत ठोस कारवाई करण्यात आली नाही तर नाशिक विभाग कार्यालय येथे समितीच्या वतीने बेमुदत उपोषण सुरू केले जाईल.
तहसील कार्यालयाअंतर्गत असणाऱ्या तालुक्यातील अनेक अं, खानपट्टीधारक व अवैध स्टोन क्रशरवाले यांनी तहसील कार्यालयाची संगनमत करून जे शासन परिपत्र क्रमांक एम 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 आर तेहतीस चौऱ्याऐंशी व बावीस अठ्याहत्तर ऑब्लिक डबल झिरो सात दिनांक सात अकरा चौऱ्याऐंशी परिपत्रक दिनांक दहा दहा चौऱ्याण्णव यामधील तरतूद तरतुदीनुसार जे नियम व अटी शर्त ज्या महसूल विभागाने केलेले आहेत त्याची पायमल्ली करत अवैध स्टोन क्रेशर व खानपट्टी धारक यांनी शासनाची दिशाभूल करून मोठ्या प्रमाणामध्ये शासनाचा महसूल बुडवून अवैधरित्या त्या मालाची विक्री या स्टोन क्रेशरवाले व खानपट्टी धारक करत करत आहेत. याबाबत गेली सात ते म्हणजे विभागीय आयुक्त कार्यालय यांनी या स्टोन क्रेशर व खानपट्टी धारकाची तपासणी अहवाल राज ज्या नाशिक आयुक्त आहेत यांच्या अधिपत्य येणारे सहा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना पाठवलेला आहे. परंतु या महसूल विभागाने त्या असणारे तहसील कार्यालय असेल तर यांनी त्या धारकाशी स्टोन क्रेशर आणि खानपट्टी धारक यांची संगनमत करून जाणीवपूर्वक तो अहवाल जिल्हा अधिकारी अहिल्यानगर यांना दिलेला नाही. त्याचबरोबर यांनी न दिल्यामुळे जिल्हाधिकारी यांनी सुद्धा विभागीय आयुक्त यांना पाठवले नाही. याबाबत मी ती तक्रार केलेली आहे, परंतु जाणीवपूर्वक जे महसूल विभागाचे कर्मचारी यांनी संगनमत करून तो अहवाल शासनाला पाठवला नाही. त्याचबरोबर स्टोन क्रेशर धारक यांनी मासिक विवरण आणि जो आवक जावक जी शिल्लक आहे तो हिशोब दर महिन्याच्या दहा तारखेच्या आतमध्ये जिल्हाधिकारी कार्यालय यांना मासिक विवरण पत्र द्यायला पाहिजे होते, ते सुद्धा यांनी केलेले नाहीये. त्याचबरोबर अनेक जिल्हाधिकाऱ्याकडून प्रमाणित केलेल्या विविध नमुन्याची खनिज वाहतूक पावतीचा वापर करणे हे बंधनकारक असताना सुद्धा ते स्टोन क्रेशरवाले वापरत नाहीयेत. त्याचबरोबर ज्या अवैधरित्या अनेक गौण खनिजा बाबत अनेक वाहनं तहसील कार्यालय अहिल्यानगर येथे पकडले गेले, परंतु चोरीमेरी करून ती वाहने सोडून दिलेली आहेत अहिल्यानगर तहसील कार्यालयाने. त्याचबरोबर स्टोन क्रेशर धारकांनी जे ट्रेडिंग लायसन असणं हे बंधनकारक आहे, त्याचबरोबर ते झिरो पासनी कुठलाही माल तो विक्री केली पाहिजे, तो झिरो पास सुद्धा कुठल्याही वाहनधारकाकडे नाहीये. त्यावेळी ज्या कामासाठी रॉयल्टी भरली त्या कामावर तो माल ईटीपी पासद्वारे तो पोच झाला पाहिजे, ते सुद्धा ईटीपी पास कुठल्याही रजिस्टरला नोंद नाहीये या महसूल विभागाकडे. अशा अनेक तरतुदीचा व नियम अटीचा भंग करून संबंधित असणारे स्टोन क्रेशर खानपट्टी धारक याची यादी मी जिल्हाधिकारी तक्रारद्वारे दिलेली आहे. त्याचबरोबर त्याची म्हणजे तपासणी करून तात्काळ अहवाल या जिल्हाधिकारी कार्यालय व तहसील कार्यालय अहिल्यानगर यांच्याकडे जर पंधराशे आतमध्ये सादर नाही झाला तर अन्याय निवारण सेवा समितीच्या वतीने विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक येथे मी उपोषण करणार आहोत. तर मीडिया माध्यमातून हीच विनंती करू की तात्काळ तो स्टोन क्रेशर धारक व खानपट्टी धारक यांच्यावर दंडात्मक कारवाई करून तो महसूल शासनात जमा व्हावा, नाहीतर दिनांक दहा बारा पंचवीस रोजी विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक येथे उपोषण करणार आहोत. धन्यवाद.